सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्राणघातक बेकायदेशीररित्या शस्त्रे बाळगून देवळाली कॅम्प परिसरात दहशत माजविणाऱ्या गुन्हेगारांची धिंड काढून पोलिसांमधला सिंगम दाखवून देण्याचा प्रयत्न देवळाली कॅम्प पोलिसांनी केलाय. आज दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार nashik रोड पोलिसांनी चिमण्या हा कारागृहातून सुटल्यावर काहींनी शस्त्रे बाळगून मिरवणूक काढल्याने सतरा जणांना ताब्यात घेऊन nashik रोड पोलीस परिसरातून धिंड काढली होती. nashik पोलीस आयुक्तालयातील देवळाली कॅम्प परिसरात शनी मंदिर लॅम्ब रोड येथे धारदार शस्त्रे बाळगून जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांमध्ये दहशत निर्माण करून अंगावर धावून जात होते. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांनी घटनेची गंभीर दखल घेत कायदा व्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी यातील आरोपींना अटक करून शुक्रवारी दहशत माजविणाऱ्या गुंडांची पोलीस ठाणेपासून लावीत मार्केट, मिठाई स्ट्रीट, हनुमान मंदिर, जुने बस स्थानक, हवासन रोड, झेंडा चौक परिसरातून धिंड काढली. पोलिसांच्या या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.